लातूर, दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 76वा रौप्य महोत्सव देशभर मोठ्या उत्साहाने साजरा होत असताना पंजाबमधील अमृतसर शहरातील डॉ बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची व तेथील संविधानाच्या प्रतिकृतीची घोर विटंबना मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांकडून करण्यात आली आहे. ही बाब निंदनीय आहे या घटनेचा आम्ही भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने तीव्र निषेध करीत आहोत. राष्ट्रपुरुषाचा अवमान करणे म्हणजे राष्ट्राचा अवमान केल्यासारखे आहे. देशभरामध्ये कुठल्या न कुठल्या राज्यामध्ये कुठे ना कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची आणि संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली जात आहे. एकीकडे सनातनी लोक डॉ बाबासाहेब यांना मानत असल्याचे करत असल्याची वल्गना करीत आहे, तर दुसरीकडे बाबासाहेबांच्या पुतळ्याची व विटंबना केली जात आहे. मुह में राम और बगल में छुरी अशी प्रवृत्ती असल्याची Date 29/09 ची पूजा संविधा आवक लिपिक महल जिल्हाधिकारी कार्यालय शंका आहे. विटंबना करणारास माथेफिरू म्हणून घोषित करून वातावरण शांत करण्याचा लातूर त्या त्या सरकारकडून प्रत्येक वेळी केला जात आहे. विटंबना हा प्रकार अदखलपात्र गुन्हा असल्याने गुन्हेगारावर याचा काहीच परिणाम होत नसल्याने गुन्हेगारी लोकांचे मनोबल वाढत चालले आहे. विटंबनाचे प्रकार दररोज वाढत चालले आहेत. अशा घटनावर प्रतिबंध घालायचा असेल तर महापुरुषाची व संविधानाची विटंबना हा प्रकारच देशद्रोहाच्या कक्षेत आणून तसा अध्यादेश काढावा व गुन्हेगारावर कायदेशीर कारवाई करून त्यांना जामीन मिळणार नाही याची तरतूद करावी, असे आवाहन लातूर दलित पॅंथर संघटनेने केली आहे. यावेळी संजय भाऊ कांबळे, नामदेव बामणे, निवृत्ती भाटकुळे, सतीश मादळे, महेंद्र आचार्य, धमानंद घोडके, संग्राम कदम, रुपेश गायकवाड, धम्मपाल सावंत, सत्यवान जोगदंड, कैलास क्षीरसागर, विशाल कांबळे, अनिल सोमवंशी, दीपक सूर्यवंशी, अशोक आयुके, राजर
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.